नमस्कार मित्रांनो, मी आहे ANIL MAHAJAN. तुम्ही माझा यूट्यूब चॅनल बघत आहात. आज आपण बघणार आहोत की जे Water purifier आहे त्या Water purifierमध्ये फर्स्ट फिल्टर असतो प्री फिल्टर, सेकंड असतो सेडिमेंट फिल्टर आणि तिसरा जो फिल्टर असतो त्याला म्हणतात प्री दिले प्री कार्बन फिल्टर. आता प्री म्हणजे काय, ROच्या आधी असतो हा, म्हणून प्री म्हणतात आणि ह्याच्यात कार्बन असतो म्हणून कार्बन फिल्टर म्हणतात. तर याच्यामध्ये पण मागच्या वेळीप्रमाणे maximum flow, maximum pressure, maximum temperature आणि सर्व्हिस लाईफ दिलेलं आहे 7500 लिटर. तर हा काय करतो याच्यात दिले तर कार्बन जो आहे, कार्बनचा स्वतःचा एक गुणधर्म आहे की कार्बन काय करतो, त्याच्याजवळ जे इम्प्युरिटी येतात तो त्या शोषून घेतो आणि अशा पद्धतीने तो कार्य करतो. पण एक त्याची एक लिमिट आहे, एक मर्यादा आहे. ज्यावेळी कार्बनची मर्यादा संपते तेव्हा तो जो इम्प्युरिटी शोषून घेत असतो तो नंतर नंतर तो इम्प्युरिटी सोडायला लागतो. तो पूर्ण कंप्लीट पूर्ण झाल्यानंतर, फुल झाल्यानंतर तो सोडायला लागतो. म्हणून कार्बन फिल्टर आपल्याला हा जे जी सर्व्हिस लाईफ आहे 7500 लिटर किंवा 6000 लिटर हे झाल्यानंतर बदललाच गेला पाहिजे किंवा नॉर्मली दरवर्षी हा फिल्टर बदलला पाहिजे. तर आपण आज काय करणार आहे की हा जो कार्बन फिल्टर आहे याच्यामध्ये काय आहे आपण ते कट करून याला कापून बघूयात. आपल्याला आतमध्ये काय आहे बघू शकता तुम्ही. तर आतमध्ये आपल्याला काय दिसते बघूयात. काय दिसतो मला आतमध्ये? ब्लॅक कलरचा कार्बन असतो. हा कार्बन नॅचरल असतो आणि हा कार्बन जो आहे तर हा जाड बारीक असतो. परत एक सांगायचं की याची जी क्वालिटी आहे ती IV मध्ये मोजतं. IV 600 IV, 900 IV, 1100 IV. तर 1100 IVचा जो कार्बन असतो तो बेस्ट मानला जातो आणि कार्बन चांगला म्हणजे त्याची क्वालिटी चांगली, तो चांगल्या पद्धतीने इम्प्युरिटी जे असतात ते शोषून घेत असतो. तर आपण बघितलं आज कट करून या फिल्टरमध्ये की याच्यामध्ये.